पुणे पदवीधर मतदारसंघातील भाजपाचे उमेदवार संग्राम देशमुख यांचा तालुका दौरा. पुणे पदवीधर मतदारसंघातील भाजपाचे उमेदवार संग्राम देशमुख यांचा तालुक्यात पदवीधर मतदार व भाजप कार्यकर्त्यांच्या बरोबर संपर्क दौरा झाला. या दौऱ्यात त्यांनी शिरोळ तालुक्यातील विविध प्रमुख संघटना, पदाधिकारी व मतदारांशी भेटून मतदारांचे प्रश्न व निवडणूक भूमिका याविषयी चर्चा केली. दरम्यान यड्राव येथे भारतीय जनता पार्टीचे तालुकाध्यक्ष व जिल्हा परिषद सदस्य राजवर्धन नाईक निंबाळकर यांच्या निवासस्थानी भाजपा पदवीधर उमेदवार संग्राम देशमुख यांचं स्वागत यड्राव गावचे उपसरपंच विजय पाटील यांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी भाजपा तालुकाध्यक्ष राजवर्धन नाईक निंबाळकर यांनी भाजपा उमेदवार देशमुख यांना शिरोळ तालुक्यातील मतदारसंघाची माहिती करून दिली. यावेळी संग्रामसिंह देशमुख म्हणाले, सामान्य माणसाला बळ देण्यासाठी देशमुख घराण्यानं आयुष्य खर्च केलं आहे. प्रामाणिक व विश्वासावर सामाजिक व राजकीय क्षेत्रात काम करताना जनतेनं भरभरून साथ दिली. पदवीधर व अन्य प्रत्येक प्रश्न मार्गी लावण्यासाठी एका वेळची संधी म्हणून मला निवडून द्यावं असं आवाहन त्यांनी केलं. यावेळी विठ्ठलराव नाईक निंबाळकर, रामचंद्र डांगे, भाजपा तालुका अध्यक्ष व जिल्हा परिषद सदस्य राजवर्धन नाईक निंबाळकर, जिल्हा संघटन मंत्री शिवाजी बुवा, जिल्हा संघटन सरचिटणीस विठ्ठल पाटील, नगरसेवक उदय डांगे, मुकुंद पुजारी, युवा मोर्चा जिल्हाध्यक्ष पृथ्वीराज यादव, तालुका सरचिटणीस अबिदुन मुजावर, तालुका उपाध्यक्ष महेश देवताळे, औरंग शेख, अरुण पाटील, सलीम पेंढारी, हनुमंत रजपूत, रवींद्र शहापुरे, दिलीप रणवरे, पिंटू कुरणे, राहुल पाटील, उज्ज्वला बरगाले, संजय पाटील, सुरगोंड पाटील, राधिका पाटील, आसिया गौंडी, रोहित कुलकर्णी, विठ्ठल घाटगे तसेच सर्व भारतीय जनता पार्टीचे प्रमुख पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. यावेळी पोपट पुजारी यांनी आभार मानले. रोहित तवनकर, KWD News, Danoli.